हिरवं लिंबू गारसं, पाण्याला आरसं, सुरेशरावांच्या मुलाचा आज आहे बारसं.
हिमालयाच्या उत्तरेस आहे मानस सरोवर, आयुष्याचा प्रवास करते विकासरावांबरोबर.
क्षणाची विद्युलता ब्रह्मांड उजळी, विठ्ठलरावांच्या सहवासात फुलली माझी कळी.
जग राहटीला धरून दुरावले सगळे सोयरे, चंद्रकांतरावांच्या सानिध्यात माझे जीवन बहरले.
सत्यम शिवम सुंदरम, सत्य हे जीवनाचे महत्रावांचे नाव घेते, वैभव माझ्या आयुष्याचे.
असावं कर्तृत्व, हाती असावं कर्तृत्व, मनी असावा स्वाभिमान. हाती असावं कर्तृत्व, मनी असावा स्वाभिमान, सतीशरावांसारखे सहचर लाभले याचं मला समाधान.
आज घर मातघर, मागल्या घरात दिवळी, दिवळीत होती पिवशी, चंद्रकांतरावांचे नाव घेते आराध्याच्या बारशा दिवशी.
पुढे जाते वासरू, मागून जाते गाई, विकासरावांना आवडते दुधावरची साई.
प्रभात समयी सुखमय वाटते भूपाळी, भास्कररावांचं नाव घेते रानाच्या बारशाच्या वेळी.
पंचरंगी आरती सप्तरंगी ज्योती, नंदकुमारा उत्पत्ती, मी सौभाग्यवती. धन्यवाद.